ओबीसी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार रमेश शेंडगे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. ओबीसी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार व माजी मंत्री शिवाजीराव शेंडगे यांचे पुत्र श्री रमेशजी शेंडगे यांनी आपल्या ओबीसी बहुजन समाज पार्टीचे नेते व बहुसंख्य कार्यकर्ते यांच्यासमवेत आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली जिल्हाधिकारी श्री राजा दयानिधी यांच्याकडे अर्ज दाखल केला. त्यावेळी ते म्हणाले की, ओबीसी बहुजन समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के ओबीसी बहुजन समाज आहे, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे व जत कवठेमहांकाळ दुष्काळी भागात कोणतेही मोठे काम झालेले नाही. ते काम करण्यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज आज दाखल करत आहे व बहुजन समाज हा माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहून मला बहुमताने निवडून देतील अशी ग्वाही व्यक्त करतो.
आज मी ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने या ठिकाणी माझा उमेदवारी अर्ज जो आहे तो आज दाखल केलेला आहे. या सांगली जिल्ह्याच्या इतिहासामध्ये ओबीसी म्हणून कुठल्या नेत्यानं जर दाखल केला असेल तो मी दाखल केलेला आहे आणि त्यामुळे एक वेगळं राजकीय चित्र जे आहे, एक सामाजिक न्यायाची भूमिका म्हणून या ठिकाणी मी ओबीसी भटके विमुक्त, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक असतील, मागासवर्गीय असेल, यांच्या न्यायाचा लढा जो आहे तो आजच्या उमेदवारीचा अर्ज भरून मी या महाराष्ट्रामध्ये हे रणशिंग फुंकलेलं आहे. आणि नक्कीच माझ्या मते या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये जर सामाजिक स्थिती बघितली तर या ठिकाणी धनगर समाज हा मोठ्या संख्येने आहे, ओबीसी समाज मोठ्या संख्येने आहे, अल्पसंख्याक मागासवर्गीय मोठ्या संख्येने आहे आणि यापूर्वी आम्ही आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्याला मतदान केले पाहिजे अशा प्रकारचं आव्हान आमच्या ओबीसी एल्गार मेळाव्यातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखा लाखांचे मेळावे झाले, त्या ठिकाणी आम्ही आव्हान केलेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणची परिस्थिती जी आहे, जवळपास तीन प्रस्थापित उमेदवार उभे आहेत आणि चौथाही माझ्यामध्ये प्रस्थापितच आहे आणि अशा प्रकारे तीन चार प्रस्थापितांच्या विरुद्ध एक विस्थापित जो आहे त्याची लढाई सुरू आहे. आमची वोट बँक जी बघितली तर आमची साठ सत्तर टक्क्याच्या आसपास आमची वोट बँक आहे. त्यामुळे आमचा विजय जो आहे तो विजय आमचा निश्चित मानला.